अनेक वर्षांपासून आदिवासी समाज किंवा कोणत्याही जाती धर्माच्या पीडित, शोषित, अन्यायग्रस्त व्यक्तीसाठी अहोरात्र झटणारी एक सामाजिक संस्था, जी कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व निर्माण करणारी संस्था म्हणजेच रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. अन्यायविरोधी एक लढा या ब्रीदवाक्यानुसार अहोरात्र काम करणारे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील पाठीवर आणि युवा वर्गाच्या मनामध्ये ज्या व्यक्तीने सर्वप्रथम आदिवासी राजा महात्मा रावण हे विचारधारा रुजवली आणि सामाजिक क्षेत्रात काम करण्याबरोबर आदिवासी राजा महात्मा रावण खलनायक नसून नायक कसा आहे याबाबत महाराष्ट्रभर जनजागृती करणारे परखड, निर्भीड युवा नेतृत्व विकीभाऊ मुंजे यांच्या सामाजिक कामाची दखल घेत दुसरे राज्यस्तरीय प्रगतशील आदिवासी साहित्य संमेलन राजूर अकोले येथे याचा आदिवासी समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे प्रकाश अण्णा कराटे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहर अध्यक्ष सोनुभाऊ गायकवाड यांनी आदिवासी राजा यांच्या विषयी आपले मनोगत व्यक्त करून उपस्थित जनसमुदायास संबोधित केले. रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं नाशिक जिल्हाध्यक्ष आकाशभाऊ दिवे यांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.